जून दोन हजार पंचवीस आज शाळेचा पहिला दिवस प्रवेश झालेला आहे. दिवस सोमवार आहे. सर्व शिक्षक आणि गावकरी मंडळीचं मनापासून मी स्वागत करतो. माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, मी तरोडा बुजुर्ग इथून बोलते. माझी मुलगी लक्ष्मी अमोल लोणे आणि मुलगा अमो आरुष अमोल लोणे जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत तरोडा बुजुर्ग. आणि लोखंडे मॅडम आणि साळवे मॅडम यांनी खूप छान त्यांना, बनसोडे मॅम सॉरी, त्यांनी खूप छान प्रकारे शिकवले, चांगले संस्कार दिले, तर एक चांगलं वळवून वळवून वागणूक दिली आहे, तर मी त्यांचे आभार मानते. आणि मी असं सगळ्यांना बोल बोलू इच्छित आहो की इंग्लिश स्कूल इंग्लिश स्कूलकडे नाही तर जिल्हा परिषद याच्यामध्ये सगळ्यांनी लक्ष द्यावे आणि मुलांना इथं ॲडमिशन करून हे करावे प्रोग्रेस.
मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तरोडा बुद्रुक येथील शिक्षिका असून माझे नाव सौ देशपांडे अमिता श्रीकांत आहे. मी सर्व गावातील, आमच्या तरोडा बुद्रुक गावातील सर्व पालकांना विनंती करते, गावकऱ्यांना विनंती करते की तुम्ही आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावे. इथे जसं पहिल्याच दिवशी आम्ही सर्वांना मोफत पुस्तके, मोफत गणवेश, मोफत बूट, सॉक्स हे सर्व दिलेले आहे. त्याचप्रमाणे वर्ग इयत्ता पहिलीच्या सर्व नवगत विद्यार्थ्यांचे पण आम्ही इथे स्वागत केलेले आहे. त्यामुळे मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करते की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेऊन आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नावलौकिक वाढवावं. धन्यवाद.
तर एवढीच एक विनंती आहे. आणि यानंतर शासनाचे काही नवीन नवीन आता आपल्याला सगळ्या समित्या आपल्या बरखास्त, परिवहन समिती होती, बांधकाम समिती होती, नवीन समित्या आता आपल्याला या ठिकाणी स्थापन.
आमचं सगळे लेकरं म्हणजे मोठाले इथं शिकले साहेब, आणि जिल्हा परिषदला शाळेमध्ये इथं शिकून मोठे झाले. एकाला ड्युटी लागली इस्लापूरला, या बघा शाळेमध्ये शिकून. आणि इथं हे हे शाळा किती छान आहे हो. त्या लोकांना काही करणार.
या लोकायला काही कळना, पैशाची शाळा दुकानं मांडली तर शाळाचे शाळाचे दुकान. आ मी त्यानं शाळा टाकलेली लेकरू, मी टाकतो, हा मी टाकतो म्हणायचं. अ पैसे असो नसो तिकडं उपाशी राहू द्या, मग ते इंग्लिश शाळा म्हणायचं. काय इंग्लिश शाळा म्हणजे साहेब? हा इंग्लिश शाळा काहीच नाही, हे खायाची धंदी आहे लोकांची. यानं पुढे जाऊ की त्यानं पुढे जाऊ असं बाहेर. हे शाळा किती आहे, मुलं किती छान, हा सांगा की
चालते.
लय चांगली आहे हे शाळा. हा ऐका ना, आता पैशाची शाळा आहे बस.